लंडनमध्ये मृत्यू झालेल्या व्यक्तीचे खोटे दाखले बनवून आंबेघर येथील जागा घडवण्याचा प्रयत्न, तोतया मालक उभा करून पेण दुय्यम निबंधक कार्यालयात खरेदी खत, पोलीस ठाण्यात दीपक जयस्वालसह तिघांवर गुन्हा दाखल. लंडनमध्ये मृत्यू झालेल्या व्यक्तीचे खोटे दाखले बनवून आंबेघर येथील जागा हडपल्याने फिर्यादी महिलेने फसवणूक झाल्याचे कळताच पेण पोलीस ठाण्यात आरोपींविरोधात तक्रार देऊन गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार महिला फिर्यादी भरतीसाठी वय 75 वर्ष, राहणार उरण यांचे आजोबा दत्तात्रय नारायण कणेकर यांचा मृत्यू 25 जानेवारी 2003 रोजी लंडन येथे झाला असून ते सन 2013मध्ये हयात नसतानाही आरोपी दीपक महेश जयस्वाल यांनी फिर्यादीचे आजोबांचे रेशन कार्ड, मतदान कार्ड हे खोटे बनावटी तयार करून आजोबांचे मृत्यूनंतर वारस म्हणून फिर्यादीच्या मालकीचे असलेले क्षेत्र मिळवत हडप करण्याच्या उद्देशाने साक्षीदार यांच्या संगमताने तोतया मिळकत मालक उभा करून शासनाची दिशाभूल करून पेण येथील दुय्यम निबंधक कार्यालय येथे खरेदी खत नोंदवून फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी दीपक महेश जयस्वाल राहणार चेंबूर मुंबई, तसेच दत्तात्रय नारायण कणेकर राहणार ठाणे, राहुल आत्माराम राहणार तालुका कल्याण आणि अनिल तुकाराम राहणार डोंबिवली येथे या 4 आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला असून पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास पोलीस विक्रम नसरखेडे करीत आहेत. खोटे बनावट कागदपत्र तसेच खोटे मालक दाखवून दुय्यम निबंधक कार्यालय येथे खरेदी खत नोंदवण्यात येत असल्यानं यानंतर फसवणूक झाल्याबाबतचे गुन्हे दाखल होत असल्याने सर्वसामान्य जागा होण्याची सर्वसामान्यांची जागा खरेदी विक्री करणाऱ्या नागरिकांमध्ये भीती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे सदोष प्रक्रियेतून जागेच्या खरेदी खताची नोंदणी करण्यात यावी असं जाणकारांकडून बोलण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.